वो समाज व सर्व धर्माच्या लोकांना पोलीस स्टेशन फारच्या वतीने जाहीर आव्हान आहे की सध्या जे नाशिकमध्ये एका कार्यक्रमामध्ये महाराजांकडून काही अपशब्द वापरले गेलेले आहे असे मुस्लिम बांधवांचे मुस्लिम बांधवांचे भावना दुखवल्याबद्दल एक जनतेमध्ये थोडा रोष निर्माण झालेला आहे त्याच्याबद्दल काही जे सोशल मीडियावर आहे त्याच्या काही आपो पसरणार नाही आपल्या वागण्यामुळे आपल्या स्टेटस ठेवल्यामुळे किंवा इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवल्यामुळे एखाद्या धर्माच्या भावना दुखावतील असं कोणी वागणार नाही प्रत्येक धर्माला ज्याच्या ज्याच्या धर्माचा प्रसार करण्याचा आणि प्रचार करण्याचा लोकशाही मार्गाने अधिकार आहे परंतु आपल्या एखाद्या वक् वक्तव्यामुळे किंवा आपल्या एखाद्या सोशल मीडियावर ठेवलेल्या पोस्टमुळे जर एखाद्या धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर त्या संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईल कोणीही कायदा हातात घेऊ नये सर्व समाजाचे बांधव गुन्ह्या गोविंदाने राहत असतात परंतु दुसऱ्या व्यक्तीच्या चुकीमुळे आपशब्द वापरले आप जातात की ज्यामुळे एखाद्या धर्माच्या भावना दुखावतात की हे बेकायदेशीर आहे असा जो कोणी व्यक्ती समर्थनार्थ किंवा द्वेष भावनेने एखाद्या व्यक्तीच्या समर्थनार्थ किंवा दुसऱ्या एखाद्या धर्माच्या द्वेषाबद्दल काही सोशल मीडियावर पोस्ट टाकले जातील त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून गोली दाखल करतील तर सर्व भारत वासियांना व वा भारत पोलिस हद्दीतील सर्व जनतेना एक पोलिस स्टेशन मार्फत व पोलिसांमार्फत जाहीर आवाहन केलं जाईल की कोणी असे कोणाच्या सांगण्यानुसार अफवा पसरायच्या नाहीये सोशल मीडियावर चुकीच्या अफवा पसरायच्या नाहीये जे लोक असे कायदा हातात घेतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल